त्यामध्ये मी उपमुख्यमंत्री आत्ता झाल्यानंतर तसा बघितलं तर पहिलाच माझा जिल्ह्याचा दौरा आहे, म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलो होतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेले मागच्याही टर्ममध्ये आम्ही अनेक कामं मार्गी लावण्याचा करता प्रयत्न केला, परंतु मध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये त्याला जरा ब्रेक मिळालेला होता. पुन्हा इथले मेट्रोच्या संदर्भातली कामं असतील, इथल्या रिंग रोडच्या संदर्भातली कामं असतील, इथलं ट्रॅफिकचा समस्या आपल्या पुणेकरांना फार भेडसावायला लागलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी ठरवलं की पंधरा दिवसांनी, ते म्हणले थोडासा वेळ द्या, पंधरा दिवसांनी एक मीटिंग लावा. त्या मीटिंगमध्ये कोण कोण पोलीस खाता असेल, P M C, P C M C वगैरे सगळ्या ह्यांना बोलून, विभागीय आयुक्त, कलेक्टर, ट्रॅफिकचे प्रमुख असे सगळ्यांना बोलून त्याच्यातनं मार्ग काढायचा. बरेचसे लोकप्रतिनिधी पण भेटायला आलेले होते, त्यांचे पण काही प्रश्न होते. अशा काहींचे पी एम आर डी सी होते, काहींचे पी एम सीचे होते, काहींचे पी सी एम सीचे होते, काहींचे विभागीय आयुक्तांची होते. कलेक्टरचा चार्ज सध्या आज त्यांच्या मुलीचं रिसेप्शन आहे, काल का काहीतरी लग्न झालंय, त्याच्यावर सध्या संतोष चव्हाणांच्याकडे चार्ज आहे. <coughs> म्हणून ह्या सगळ्याच सहकाऱ्यांशी चर्चा केली. आणि आता सारथीला जरा चाललोय, कारण सारथीच्या बद्दल पण काही त्यांचे प्रश्न आहेत ते मला समजून घ्यायचे ते.